नमस्कार, तर अशोक मा.मा या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अशोक मा.मा जरा वैतागतच घरी येतात. तेव्हा अशोक मामाला बघून राधा म्हणायला लागते की भाऊजी तुम्ही काम सोडून असे मध्येच घरी आला, म्हणजे तुम्हाला कळलं का दूध उतू गेलंय ते, माझी खबर घ्यायला आलाय का तुम्ही? तेव्हा अशोक मा.मा म्हणतात की तुमची खबर घ्यायला नाही आलोय मी, वेगळ्याच कामासाठी आलोय. आणि आता राधा अजून म्हणायला लागते की देवा परमेश्वरा, मला वाटलं की तुम्ही माझी खबर घ्यायला आलाय, माझ्याकडून दूध उतू गेलं ना. तेव्हा अशोक मा.मा राधावरती ओरडत म्हणतात की गप्प बसा जरा आणि एक काम करा, माझ्यासाठी चहा करून आणा. तेव्हा राधा म्हणते की तुमच्यासाठी मस्त चहा करून आणते आल्याचा, पण एक माझ्यावरती उपकार करा, माझा पगार कापू नका. तितक्यात भैरवी येते आणि अशोक मामांना बघून म्हणायला लागते की बाबा आलात का तुम्ही, चला लवकर. तेव्हा अशोक मा.मा विचारतात की कुठे? यावर भैरवी सांगते की नीलिमा आत्यांना भेटायला. तर यावर अशोक मा.मा म्हणतात की तू तर म्हणाली की ती घरी नाही आहे. तेव्हा भैरवी सांगते की हो, त्या इस्त्रीवाल्याने मला खोटं सांगितलं होतं की त्या गावी गेल्यात, पण खरं तर त्या इथेच आहेत. त्यांना एकट्यात गाठलं होतं मी आणि त्यांना सांगितलं होतं की आपण त्यांना 5 वाजता भेटायला जाऊ. बाबा मला खात्री आहे की आज नक्की येतील त्या, चला लवकर, उशीर होतोय. असं म्हणून ते दोघेही तिथून निघून जातात. आता यानंतर अशोक मा.मा आणि भैरवी नीलिमा आत्या जिथे राहतात त्या एरियामध्ये आलेले असतात. तेव्हा अशोक मा.मा भैरवीला म्हणतात की नाही, आपण आलो इथे खरं, पण काही प्रॉब्लेम नको व्हायला, मला बघून तिच्या नवऱ्याचं डोकं नको फिरायला उगाच, त्याने काहीतरी इथं लपडं करून ठेवलं ना तर फुकटचा गोंधळ होऊन जाईल. तेव्हा भैरवी म्हणते की बाबा काळजी नका करू, आपण इथे जरा थांबूया थोडा वेळ, येतील त्या. तर इकडे नीलिमा आत्या हळूच घरातून बाहेर जायला लागतात. तेव्हाच आता त्यांचा नवरा पक्या विचारायला लागतो की कुठे चालले? तेव्हा नीलिमा आत्या जरा घाबरतच सांगतात की भाजी आणायला चालले. तेव्हा पक्या म्हणतो की सारखं सारखं भाजी आणायला कशाला जातेस गं, कालच तर आणली होती ना ढीगभर. तेव्हा नीलिमा आत्या म्हणते की ढीगभर कुठे, थोडीशी तर आणली होती, संपली म्हणून. आता तेव्हा पक्या म्हणतो की हो, पैसे नुसते झाडायला लागलेत ना, जा खाली जाऊन त्या भाजीवाल्याला माझं नाव सांग. तेव्हा नीलिमा आत्या लगेचच तिथून काही न बोलता निघून जातात आणि हळूच इकडे तिकडे बघत अशोक मा.मा आणि भैरवी जिथे उभे आहेत त्या दिशेने यायला लागतात. तर इकडे भैरवी आणि अशोक मा.मा नीलिमा आत्यांची वाटच बघत असतात. तेव्हाच भैरवीचं लक्ष अचानक नीलिमा आत्याकडे जातं आणि ती खूप खुश होते. तर नीलिमा आत्या अशोक मामाला बघून खूप इमोशनल झालेले असतात. आता अशोक मामासुद्धा खूप इमोशनल झालेले असतात आणि ते नीलिमा आत्यांच्या जवळ येतात आणि त्यांना विचारायला लागतात की नीलू कशी आहेस तू? यावर नीलिमा आत्या काहीच उत्तर देत नाहीत आणि त्या अशोक मामांकडे फक्त बघत असतात. तेव्हा अशोक मा.मा म्हणतात की चल माझ्यासोबत चल, मी तुला घ्यायला आलोय. तेव्हा नीलिमा आत्या काही न बोलता तिथून जायला लागतात. तेव्हा अशोक मा.मा त्यांना थांबवतात आणि म्हणतात की थांब, ऐक माझं, हे बघ. तेव्हा आता त्या एरियातली माणसं लगेचच तिथे जमतात आणि अशोक मामांना विचारायला लागतात की कोण आहे रे तुझी ही आणि काय चाललंय? त्यातील एक माणूस म्हणतो की परवापासून बघतोय मी, हा माणूस इकडे घिरट्या घालतोय. तर दुसरा माणूस म्हणतो की चांगल्या घरचा जेंटलमन दिसतोय आणि असले धंदे करतोस का? आमच्या वस्तीतल्या बायकांना छेडतोस? पक्क्या भाईला कळलं ना तर बारीक तुकडे करील तुझे तो आणि नदीला फेकून देईल. आणि तो अशोक मामाला म्हणायला लागतो की ए चल निघ इथून. आता ती सर्व माणसं अशोक मामाला काही बाई बोलतच असतात. इतक्यातच तिथे पक्या येतो आणि विचारायला लागतो की काय चाललंय? तेव्हा ती माणसं सांगायला लागतात की पक्या भाई हा माणूस आहे ना कांड करतोय, आपल्या वहिनीला छेडत होता हा. तेव्हा पक्या म्हणतो की खोलून टाका याला. तेव्हा ती सगळी माणसं अशोक मामांना पकडतात आणि त्यांच्या अंगावर मारायला धावून जातात आणि जोरात अशोक मामाला धक्का देतात. तेव्हा आता हे सगळं बघून नीलिमा आत्या खूप जोरात त्या माणसांवरती ओरडतात आणि अशोक मामांच्या पुढे जाऊन त्यांना प्रोटेक्ट करायला लागतात आणि म्हणतात की खबरदार कुणी यांच्या अंगाला हात लावला तर. तुम्हाला काय वाटलं, रस्त्यावरचा मवाली आहे का तो, गुंड आहे का तो? भाऊ आहे माझा भाऊ, सख्खा भाऊ, माझा बाळदादा आहे तो. तेव्हा हे ऐकून अशोक मामा खूप इमोशनल होतात आणि नीलिमा आत्यांकडे बघायला लागतात. तर भैरवीसुद्धा लांबून हे सगळं बघत असते आणि तीसुद्धा खूप इमोशनल होते. आता हे बघून पक्याला खूपच राग येतो आणि तो नीलिमा आत्यांवरती ओरडत म्हणतो की ए तुला माणसांसमोर आवाज चढवून बोलायला लाज नाही का वाटत गं? तुझा भाऊ इथे आला म्हणून एवढी हिंमत वाढली का तुझी? असं म्हणून तो जोरात नीलिमा आत्याला खेचून बाजूला करतो आणि अशोक मामांच्या समोर येऊन अशोक मामांना म्हणायला लागतो की आणि तू काय छळतोयस रे आम्हाला? 35 वर्षापूर्वी सुद्धा असाच आडवा आला होता, पण काय झालं? तुझ्या नाकावर टिचून तुझ्या बहिणीला घेऊन गेलोच ना मी, तरी पण नाही जिरली का? आणि आता 35 वर्षानंतर म्हातारपणी बहिणीची आठवण आली काय रे तुला? माज आलाय का तुला? तू असं नाही ऐकणार. असं म्हणून तो अशोक मामाची कॉलर पकडतो. हे बघून भैरवीला खूप राग येतो आणि ती रागातच पक्याला जोरात खेचते आणि म्हणते की तुझी हिंमत कशी झाली रे त्यांना हात लावायची? तेव्हा पक्या म्हणतो की तूच ना त्या दिवशी माझ्या घरी आली होतीस. तेव्हा भैरवी म्हणते की हो तीच आहे. आणि ती अशोक मामाला म्हणते की बाबा तुम्ही नीलिमा आत्यांना घेऊन जा इथून. तेव्हा अशोक मामा म्हणतात की अगं मी कसं जाणार, तू एकटी आहेस इथे. तेव्हा भैरवी म्हणते की बाबा तुम्ही काळजी नका करू, तुम्ही लगेच घेऊन जा यांना. तेव्हा पक्या भैरवीला म्हणतो की ए माझ्याच एरियामध्ये येऊन माझ्या बायकोला घेऊन जायला सांगते. तेव्हा भैरवी म्हणते की हो काय करशील रे तू? यावर पक्या म्हणतो की जास्त शहाणपणा करायचा नाही हा, नाहीतर इथेच गाडून टाकीन तुला एरियात. आणि तेव्हा भैरवी म्हणते की ए चल, घाबरत नाही तुझ्यासारख्या फेकड माणसांना, आमच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी डायरेक्ट पोलिसांना बोलवेल, कळलं का? मग आयुष्यभर सडशील जेलमध्ये. आणि ती परत अशोक मामांना म्हणते की बाबा तुम्ही प्लीज जा नीलिमा आत्यांना घेऊन. तेव्हा अशोक मामा नीलिमा आत्याकडे बघतात आणि त्यांचा हात पुढे करतात. तेव्हा नीलिमा आत्यासुद्धा लगेचच अशोक मामांच्या हातात हात देतात. हे बघून पक्या खूप रागाने अशोक मामा आणि नीलिमाकडे बघायला लागतो. तेव्हा अशोक मामा लगेचच नीलिमा आत्यांना घेऊन तिथून निघून जातात. तेव्हा पक्यासुद्धा त्यांच्या पाठी जायला लागतो. तेव्हाच भैरवी त्याला अडवते आणि म्हणते की ए तुला सांगितलं ना मागे हो, आमच्या नादी लागायचं नाही, शेवटचं सांगते तुला, महागात पडेल. म्हणून भैरवीसुद्धा तिथून निघून जाते. तेव्हा पक्याला खूपच राग येतो आणि तो मोठ्याने ओरडायला लागतो. तर दुसरीकडे किशा मामा आणि अनिश त्या ज्योतिषाकडे आलेले असतात आणि अनिश त्यांना विचारतो की गुरुजी मला काही कळतच नाही आहे, माझं काही चुकलं ते, गेले कित्येक दिवस तुम्ही सांगाल तेच करतोय मी, पण काहीच यश मिळत नाही आहे. तुम्हीच म्हणाला ना की माझ्या नशिबात राजयोग आहे, पैसा येतोय पण तो निघून पण जातोय. तेव्हा तो ज्योतिषी म्हणतो की बाळा मला कल्पना आहे त्याची, आणि तुझ्यावर जो हल्ला झाला ना तो फारच दुर्दैवी होता रे. तेव्हा अनिश आश्चर्याने विचारतो की तुम्हाला कसं माहिती? तेव्हा ज्योतिषी किशा मामाकडे बघायला लागतो. तेव्हा किशा मामा खुणावूनच त्यांना नको सांगू असं म्हणून सांगतो. तेव्हा तो ज्योतिषी लगेच म्हणतो की मी कोण आहे? ज्योतिषी ना, तुझी संपूर्ण कुंडली माझ्याकडे आहे. बाळा मी तुला सावध केलं होतं की राहू काळ चालू आहे, भ्रमित होशील, तुझं वैयक्तिक आयुष्य सांभाळ, पण तू नाही लक्ष दिलंस. आता लक्ष्मी पाठ फिरवून निघून गेली आणि पुन्हा कर्जाचा डोंगर तुझ्या माथी उभा राहिला. तेव्हा अनिश म्हणतो की काय करू मी? यावर तो ज्योतिषी म्हणतो की त्याचा उपाय सांगितलाय मी तुला, तुला एक मंत्र आणि यंत्र दिलं होतं मी, पूजा करतोस का त्याची? यावर अनिश म्हणतो की हो करतो ना, रोज करतोय मी. तेव्हा तो ज्योतिषी म्हणतो की फक्त पूजा करून काही नाही होणार, तर त्या यंत्रावर एक मौल्यवान वस्तू ठेवायला सांगितली होती तुला, ठेवलीस का? तेव्हा अनिश म्हणतो की नाही. तेव्हा तो ज्योतिषी विचारतो की का नाही? यावर अनिश म्हणतो की मी माझ्या बायकोला एक दागिना मागितला होता पण तिने दिला नाही. यावर तो ज्योतिषी म्हणतो की अरे तुझा उत्कर्ष हा तुझ्या पत्नीचा सुद्धा उत्कर्ष आहे, तिला समजव ना तसं. तेव्हा अनिश म्हणतो की तिला सांगितलं की ती दुर्लक्ष करते, चिडून सांगितलं की भांडते, गुरुजी ती माझ्या शब्दाला किंमतच देत नाही, खरं तर त्यासाठीच मला तुम्हाला भेटायचं होतं. गुरुजी मला सांगा ना, माझी बायको माझी गुलाम कशी होईल? तेव्हा ज्योतिषी म्हणतो की बाळा माणूस माणसाचा गुलाम नाही होऊ शकत आणि त्याने होऊ सुद्धा नाही, पण माणूस पैशाचा गुलाम होऊ शकतो आणि होतोच. तेव्हा अनिश म्हणतो की म्हणजे? तेव्हा तो ज्योतिषी म्हणतो की माणसाला माणसाची किंमत नसेल कदाचित, पण त्याला पैशाची किंमत नक्कीच असते. आता तुझ्या बायकोने तुझा गुलाम व्हावं असं तुला जर वाटत असेल तर तुझी संपत्ती तुझ्या ताब्यात ठेव. तेव्हा किशामामा म्हणतो की पण कसं काय जमणार ना, त्याच्या हातात पैसेच टिकत नाहीत, हेच सांगतोय ना तो तुम्हाला, संपत्ती कुठून असणार सांगा ना. तेव्हा तो ज्योतिषी म्हणतो की याची नसेल पण याच्या तीर्थरूपांची तर आहे ना, तुझ्या वडिलांनी अपार कष्ट केलेत आणि आत्ताही करतायत. हो, पण त्यांच्या कष्टाचं चीज व्हावं असं जर का तुला वाटत असेल तर तू त्यांच्या संपत्तीचं रक्षण कर. तेव्हा अनिश विचारतो की रक्षण कर म्हणजे कुणापासून? तेव्हा ज्योतिषी सांगतो की अर्थात तुझ्या पत्नीपासून. हे ऐकून अनिश खूप शॉक होतो आणि म्हणतो की काय, भैरवीपासून? तेव्हा तो ज्योतिषी म्हणतो की हे बघ बाळा, मी जे सांगतोय ते तुझ्या आणि तुझ्या पत्नीच्या उज्ज्वल भविष्यासाठी योग्य आहे. संपत्ती तुझ्या ताब्यात ठेव आणि मग आपोआप तुझ्या घरची मंडळी तुझ्या ताब्यात येतील. तर इकडे घरी संयमी तिचा बिझनेस सोशल मीडियावर ॲडव्हर्टाइजमेंट करण्यासाठीची प्रॅक्टिस करत असते. तर इरा आणि ईशानसुद्धा तिला हेल्प करत असतात. आता संयमी व्हिडिओ बनवतच असते, तितके तिथे राधा मामी येते. तेव्हा संयमी राधा मामीलासुद्धा तिच्या व्हिडिओमध्ये घेते आणि म्हणते की काय यांचं नाव राधा सरकटे, आणि म्हणते की मामी आजी हाय बोला ना. तेव्हा आता राधा म्हणते की हॅलो हॅपी दिवाळी. आता संयमी राधाचं कौतुक करायला लागते. तेव्हा राधा हळूच म्हणते की जरा मीठ कमी केलं तर बोंबल बोंबल बोंबलते. आता संयमी सांगते की त्यांना खूप फनी आहेत.
या सिटीमध्ये जर कुणाच्या घरी काही लग्न असेल, काही कार्यक्रम असेल तर मामी आजी केटर करतात. तेव्हा राधा म्हणते की हो, मी वेटर आहे या घरची, म्हणजे कुणाला चहा नाश्ता काही लागलं ना तरी मी आणून देते. तेव्हा इरा आणि ईशान वैतागून राधाकडे बघायला लागतात. तर संयमीसुद्धा आश्चर्याने राधाकडे बघायला लागते आणि परत ती सांगायला लागते की गाईज या जरा फनी येता. आता राधाची बडबड इकडे चालूच असते. तेव्हा संयमी खूप वैतागते आणि म्हणते की सगळं तुम्ही स्पॉईल करून टाकलं, आता मला परत करावं लागणार आहे सगळं. आता इरा म्हणते की ताई आता आमची टर्न ना इंटरव्ह्यू द्यायची. तेव्हा संयमी म्हणते की नाही, अजिबात नाही. यावर ईशान म्हणतो की ताई अगं उलट लहान मुलांनी इंटरव्ह्यू दिला ना तर जास्त व्ह्यूज मिळतात. यावर संयमी म्हणते की उलटं लहान मुलांनी दाखवलं ना तर कोणी आपला बिझनेस सिरियसली नाही घेणार, उलट बोलतील की चाइल्ड लेबर प्रमोट करतोय आपण. तेव्हा राधा म्हणते की नुसती बडबडच करताय, अशाने बिझनेस होतो का, काम करा काम. तेव्हा संयमी म्हणते की करू ना आम्ही कामसुद्धा करू आणि पण त्याआधी प्रमोशन करणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे की नाही. तेव्हा राधा म्हणते की काम तर दिसतच नाही, नुसते झेंडे फडकवतायत. तेव्हा संयमी रागातच म्हणते की हो आम्ही काम करू आणि हा बिझनेससुद्धा करूनच दाखवू, तुम्ही फक्त बघतच राहा. तेव्हा राधा हसायला लागते आणि म्हणते की आता येईल तुमची ती नीलिमा ठुमकत ठुमकत आणि तिच्या मागून ती भैरवी तिची सेवा करायला आणि मग भाऊजी तिचं डोळे पुसायला, तुमच्यासाठी कोणीच नाही इथे तुझी मदत करायला, तू बस इथे मोबाईल घेऊन हाय गाय हाय बैल करत. तेव्हा हे ऐकून संयमीला खूप राग येतो आणि ती तिथून रागातच निघून जाते. तेव्हा इरा आणि ईशान राधाकडे बघायला लागतात. तेव्हा राधा म्हणते की तुम्ही काय बघताय माझ्याकडे, मी जे बोलते ना ते खरंच असतं. तर दुसरीकडे अनिश ज्योतिषीला विचारतो की पण गुरुजी संपत्तीवर ताबा कसा ठेवायचा? तेव्हा किशा मामा म्हणतो की त्याच्या हातात संपत्ती टिकत नाही आणि त्यात त्याची बायको लाखाचे 12,000 करायला निघाले. तेव्हा तो ज्योतिषी म्हणतो की तिच्या जीवनात तिने काय करायचं हा संपूर्ण अधिकार तिचा आहे. तेव्हा अनिश रागात म्हणतो की असं कसं, मी नवरा आहे तिचा आणि तिचं हे जे काही चाललंय ना ते मला अजिबात मान्य नाही आहे. तेव्हा ज्योतिषी विचारतो की जे काही म्हणजे? तेव्हा अनिश सांगतो की तिची कॉर्पोरेटमध्ये एक नोकरी होती पण ऑफिसमधल्या पॉलिटिक्समुळे तिला काढून टाकलं. तेव्हा ज्योतिषी म्हणतो की हो, पण काही काळाने ती निर्दोष आहे हे सिद्ध झाल्यावर तिला ऑफिसने परत कामाला बोलवलं होतं ना, बरोबर ना? तेव्हा अनिश आश्चर्याने म्हणतो की बरोबर आहे, पण तुम्हाला कसं माहिती? तेव्हा तो ज्योतिषी म्हणतो की तू पुढे बोल. यावर अनिश सांगतो की गुरुजी खरं तर तो जॉब तिने करायला हवा होता किंवा चुपचाप नुसतं घरी बसायला हवं होतं, पण तिला हे सगळं सोडून स्वतःचा बिझनेस करायचा आहे. तेव्हा ज्योतिषी म्हणतो की तिला यश मिळू दे हीच सदिच्छा. यावर अनिश म्हणतो की गुरुजी ती इतकी हुशार आहे की हे सगळं मिळणारच तिला, पण सुरुवातीला लाखो रुपये खर्च होतील आणि रिटर्न काहीच नाही मिळणार. तेव्हा गुरुजी म्हणतो की अरे बाळा, झाड लावल्यावर त्याला लगेच फळ येतं का, वेळ लागतो ना. तेव्हा अनिश म्हणतो की मान्य आहे गुरुजी की फळ मिळायला वेळ लागतो, पण गुरुजी, जर ते फळ मिळालं ना तेव्हा हेच सिद्ध होणार आहे की ती किती हुशार आहे, ती किती सक्षम आहे. बाबा शेवटी तिचंच कौतुक करतील, मला सगळे मूर्ख ठरवतील आणि मला हेच व्हायला नको आहे. तेव्हा ज्योतिषी म्हणतो की मग तिला मदत कर. तेव्हा किशा मामा म्हणतो की म्हणजे तिच्या हाताखाली काम कर, हुकूम का पाळ. तेव्हा अनिश रागाने म्हणतो की अजिबात जमणार नाही आहे मला, तुम्ही जर हे असे फालतू सल्ले देणार असाल ना तर मी निघतो इथून. तेव्हा तो ज्योतिषी म्हणतो की अरे बाळा, ज्याला सामोरे जाऊन हरवता येत नाही त्याला शरण जावं आणि आपली वेळ आली की मग त्याला हरवावं. आता तू तुझ्या बायकोला शरण जा आणि मग वेळ आली की तुला तुझ्या मनाप्रमाणे जे काय आहे ते साध्य करता येईल. तेव्हा अनिश म्हणतो की मी असं काही करणार नाही. तेव्हा किशा मामा म्हणतो की तसं पण माझ्या सुनबाईचं आता बिझनेसमध्ये लक्ष नाही आहे, तिला काहीतरी नवीन खूळ सुचलंय, आता ती त्या निलिमाला शोधते, निलिमा आली की त्या बिझनेसचं काही खरं नाही, म्हणजे सगळं उद्ध्वस्तच होणार. तेव्हा ज्योतिषी विचारतो की निलिमा म्हणजे तुझ्या तीर्थरूपांची बहीण. हा मी सांगितलं होतं की भेट होईल, पण त्यामागचा हेतू सांगता येत नाही, तो माझ्या लक्षात आलाय. घरच्या संपत्तीला आणखीन एक वाटेकरी, बाळा संकट, अजून एक संकट, सावध हो. तर यानंतर इकडे अशोक मामा घरी आलेले असतात तेव्हा इरा आणि ईशान अशोक मामाजवळ येतात आणि त्यांच्याजवळ एकमेकांची तक्रार करायला लागतात. तेव्हा अशोक मामा या दोघांनाही म्हणतात की अरे बस झालं, जरा शांत व्हा, आपल्या घरी कोण आलं ते तरी बघा आधी. आणि ते भैरवीला आवाज देतात. तेव्हा भैरवी निलिमा आत्यांना घेऊन येते आणि म्हणते की अरे आल्या आल्या आजोबांना काय त्रास देत आहे, कोण आले हे बघितलं का आपल्या घरी. आता निलिमा आत्यांना बघून इरा आणि ईशान खूप खुश होतात. ईशान म्हणतो की रियांश दादाने काय कमाल केली ना, म्हणजे फोटोमध्ये दिसत होत्या ना तशाच आहे त्या सेम. तेव्हा भैरवी म्हणते की अरे तशाच दिसणार ना, खरंच तुमची निलिमा आत्या आजी आहे ही. तर इरा म्हणते की आजोबा तुम्ही असं का केलं, आम्हाला सांगायला पाहिजे होतं ना, म्हणजे आम्ही पूर्ण घर डेकोरेट केलं असतं, तोरण लावलं असतं, रांगोळी काढली असती, welcome board पण केला असता, पण तुम्ही काहीच नाही सांगितलं आम्हाला. आता ईशान म्हणतो की तुम्हाला माहिती आहे निलिमा आजी, मी तुमच्यासाठी तुमचं एक स्केचसुद्धा काढलं आहे. तर इरा म्हणते की मी तुमच्यासाठी एक welcome लेटरसुद्धा लिहिलं आहे. आता इतकं प्रेम बघून निलिमा थोडीशी इमोशनल होते आणि कौतुकाने या सर्वांकडे बघायला लागते. तेव्हा भैरवी म्हणते की आजोबांना तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं ना, म्हणून त्यांनी नाही सांगितलं. आता अशोक मामा म्हणतात की अरे तिला आत तरी येऊ द्या. तेव्हा निलिमा आत्या आता आतमध्ये येतात तेव्हा इरा आणि ईशान निलिमा आत्यांसाठी टाळ्या वाजवायला लागतात. आता अशोक मामा इराकडे बघत म्हणतात की ही आमची चिऊताई म्हणजे इरा आणि हा बैलोबा आहे ना तो ईशान, ही माझ्या अमित आणि पल्लवीची मुलं. आणि ते या दोघांनाही निलिमा आत्यांना नमस्कार करायला सांगतात. आणि आता निलिमा आत्या आतमध्ये येतात आणि त्यांचं लक्ष विनुताईंच्या फोटोकडे जातं आणि त्या खूप इमोशनल होतात आणि विनुताईंच्या फोटोसमोर येऊन उभं राहतात आणि फोटोकडे बघायला लागतात. आणि आजचा एपिसोड इथे संपतो. तर उद्याच्या एपिसोडमध्ये आपण असं पाहणार आहोत की अशोक मामा निलिमा आत्यांना आणि भैरवीला म्हणत असतात की संध्याकाळ झाली की पक्षी आपल्या घरट्याकडे परत येतात, आणि ते परत नीलिमा आत्यांना म्हणतात की आपल्याही येण्याची आता संध्याकाळ होत आली, 35 वर्षापूर्वी आपल्यामध्ये जे काही झालं होतं त्याला. तेव्हा नीलिमा आत्या लगेच म्हणतात की त्याला फक्त तू जबाबदार आहेस. तेव्हा अशोक मा.मा आश्चर्याने नीलिमा आत्यांकडे बघायला लागतात. तेव्हा नीलिमा आत्या रागाने म्हणतात की माझी ही जी अवस्था झाली आहे ना ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झाली आहे. तू वाऱ्यावर सोडलं मला, माझ्याकडे लक्ष नाही दिलं, भाऊ होत असणार आहे तू माझा, मग बहीण लग्न करून गेली म्हणजे जबाबदारी संपली का? आता नीलिमा आत्या त्यांना इतकं चिडलेलं पाहून सगळेजण आश्चर्याने नीलिमा आत्यांकडे बघत असतात आणि आजचा एपिसोड इथे संपतो. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्याच्या नवीन एपिसोडसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.